नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण कांदा घालून गवारीची भाजी करूया. खूप छान होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. धुवून घेतले कांदा, गूळ तुम्हाला हवा असेल तर गूळ घाला, वाळलं खोबरं, जैन मसाला तिखट, धना जिरा powder half teaspoon, Jain masala powder एक टेबलस्पून, खोबरं वाळलं खोबरं एक टेबलस्पून, मोठा कांदा दोन टेबलस्पून तेल, मोहरी दाणे, तीळ, कढीपत्ता, मोहरी तीळ छान तडतडलं, कोथिंबीर, कांदा, हे लसूण चेचून घेतलं, पाच पाकळ्या लसणाच्या. आता कांदा छान भाजून घेऊया. भाजून झालं. थोडंसं हळद, हिंग पावडर, आता आपण गवारी छान भाजून घेऊया. दोन मिनिट गवारी भाजून घ्या म्हणजे भाजी छान होते. ह्यात आपलं गवारी छान भाजून झालं. खोबरं, वाळलेलं खोबरं, तिखट, जिरं, गूळ. गूळ तुम्हाला हवं असेल तर घाला.
थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि एक मिनिट भाजून घेऊया. कोथिंबीर ना तेलात टाका, म्हणजे ती छान फ्राय होते. आपण आता गरम भाजीत वर कोथिंबीर टाकलो ना काळी पडते, म्हणून मी तेलातच टाकते आणि त्या कोथिंबीरची चव पण उतरते भाजीत. मीठ चवीनुसार, पाणी, गवारी निबर असेल तर थोडंसं पाणी जास्त घाला आणि कवळी असेल तर पाणी एकदम जरा घाला. आता आपण हे शिजवून घेऊया. भाजीचा वास छान यायला लागलाय बघा. तुम्हाला रस हवा असेल तर गॅस बंद करा आणि रस नको असेल तर अजून थोडंसं शिजवून घ्या. मला थोडंसं रस हवा आहे, मी आता गॅस बंद केले. दहा मिनिट असं झाकून ठेवा, वाफेवर अजून दहा मिनिट छान शिजेल. हे आता दहा मिनिट झाले, हे बघा पाणी सगळं आटलं. असं झाकून ठेवलं ना गॅस बंद करून तर छान शिजतं दहा मिनिट. ही आपली भाजी तयार झाली. गवारीची भाजी तयार झाली. एकच भाजी खाऊन खाऊन कंटाळा येतं, तेव्हा कधीतरी चेंज म्हणून कांदा घालून करा, खूप छान होतं भाजी. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा.